महाराष्ट्रातील धर्मप्रबोधनाच्या क्षेत्रातील अग्रणी म्हणून लोकहितवादींना ओळखले जाते. लोकहितवादींचे पूर्ण नाव गोपाळ हरी देशमुख असे होते. त्यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1823 रोजी पुणे येथे झाला. त्यांनी इंग्रजी, संस्कृत, पारसी, गुजराती, हिंदी इत्यादी भाषा आत्मसात केल्या होत्या. दुभाषी या पदावर ते नियुक्त झाले. पुढे शिरस्तेदार, मुनसफ, इनाम कमिशनर, जज आदी पदावर त्यांनी काम केले. त्यांना सरकारने रावबहादूर ही पदवी दिली होती. लोकहितवादी यांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर वृत्तपत्रात शतपत्रे लिहिली आहेत. या शतपत्रामधून त्यांनी हिंदू समाजाला उद्देशून जे लेखन केले त्याला शतपत्रे असे म्हणतात. लक्ष्मीज्ञान, गीतातत्व, जातिभेद, भारतखंडपर्व, भिक्षुक, लंकेचा इतिहास, सक ऐतिहासिक गोष्ट, पानिपतची लढाई, कलियुग आदी ग्रंथांचे लेखन लोकहितवादींनी केले आहे. समाजजीवनाच्या विविध क्षेत्रात सुधारणा करण्याचा आग्रह धरला म्हणून त्यांना सर्वांगीण सुधारणेचे आद्यप्रवर्तक मानतात. लोकहितवादी यांचा मृत्यू 9 ऑक्टोबर 1892 रोजी झाला.